नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायचं आहे लिंबापासून प्रीमिक्स. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. लिंबू पावडर बनवण्यासाठी एक किलो लिंब घेतलेली आहेत मी आणि छान अशी ताजी लिंब आहेत ही, एकदम पिवळी चुटूक लिंब घेतलेली आहेत आणि लिंब ही छान अशी फ्रेश आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक एक लिंबू घ्यायचा आहे आणि असं हाताने गोल गोल फिरून मऊ करून घ्यायचं आहे. आता लिंबामध्ये किती रस निघतो त्यावर अवलंबून आहे हे. तर हे दोन तीन लिंब मी छान अशा हाताने गोल गोल फिरून घेते आणि आपल्याला यामधला रस काढून घ्यायचा आहे. तर इथे चार पाच लिंब मी छान छान अशा हाताने गोल गोल फिरून घेतलेली आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, लिंबू कट करून घ्यायचा आहे. तर लिंबू आपण कट करून घेऊया आणि छान रसरशीत लिंब आहेत, बघू शकता तुम्ही, मस्त रस मोकळा झालेला आहे हाताने गोल फिरवल्यामुळे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक कप घ्यायचा आहे. हा कप घेतलेला आहे मी. आता आपण यामध्ये रस काढून घेणार आहोत. तर रस काढून घेऊया आपण. ह्या पद्धतीने रस काढून घ्यायचा आहे आपल्याला. आता हे लिंबू आपण साईडला ठेवून घेऊया. पूर्ण रस काढून घ्यायचा आहे लिंबामधला, छान असं पिळून आणि साईडला ठेवायचा आहे. आणि परत आपण ह्या लिंबामधला सुद्धा रस काढून घेणार आहोत. तर परत आता आपण दुसरं लिंबू कट करणार आहोत. लिंब हे असे आडवेच कापायचे आहेत, आपल्याला उभ्या साईडने कापायचे नाहीत. तर छान असे रसरशीत लिंब आहेत हे. परत एक कापून दाखवते मी तुम्हाला, बघू शकता. तर याचा सुद्धा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. रस काढून घेऊया आपण. छान असे पिळून घ्यायचे आहेत हाताने. तर इथे कपभर आपला रस निघालेला आहे आणि त्यासाठी आपल्याला लागलेले आहेत फक्त बारा लिंब. तर हे लिंबाची साल तुम्ही फेकून न देता याचा तुम्ही लोणचंसुद्धा बनवू शकता. छान अशी कुकरमध्ये वाफवून घ्यायची आणि तिखट मीठ टाकून याचं लोणचं पण छान होतं, तर तेही तुम्ही करू शकता. तर तुमच्याकडे जर समजा हा असा कप नसेल तर तुम्ही काचेच्या वाटीचासुद्धा वापर करू शकता. तर आता मी एक ताट घेणार आहे.
तर इथे छान असं मोठं ताट घेतलेलं आहे मी. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला लिंबाचा रस. तर रस टाकूया आपण यामध्ये. आणि आपल्याला लागणार आहे साखर. तर आता आपण ह्याच कपाने तीन कप साखर टाकणार आहोत. तर मोजून घ्यायची आपल्याला बरोबर तीन कप. आणि ज्यावेळेस आपण मार्केटमधून लिंब आणतो त्यावेळेस ते फ्रीजमध्ये ठेवायचे नाही, बाहेरच ठेवायचे आणि लवकरात लवकर त्याचा वापर करायचा, कारण की लिंब लवकरच कडक होऊन जातात त्यामुळे. तर हा एक कप साखर झाली आणि हा दुसरा कप आणि हा तिसरा कप. तर आता आपल्याला ही साखर छान अशी पसरून घेऊया आणि आपल्याला पंख्याखालीच सुकून घ्यायचं आहे, बाहेर उन्हामध्ये अजिबात ठेवायचं नाही आणि साखर आपल्याला विरघळू द्यायची नाही, एवढंच हे करायचं आहे. आणि आता हे पंख्याखाली ठेवणार आहे मी आणि सात ते आठ तासानंतर बघूया. उन्हात अजिबात वाळू घालायचं नाही, आपल्याला सुकवायचं नाही आहे, फॅनखालीच ठेवायचं आहे. तर फॅनखाली ठेवते मी आणि सात ते आठ तासानंतर तुम्हाला दाखवते. तर दिवसभर फॅनखाली ठेवलेलं होतं मी हे आणि सात आठ तासापेक्षा जास्त वेळ झालेला आहे, कमीत कमी दहा तास झालेले आहेत. आता आपण याला
तर चमच्याने आता आपण हे असं फिरून घेऊया.
तर चमच्याने छान असं फिरून घेतल्यानंतर आता परत आपल्याला रात्रभर फॅनखाली ठेवायचं आहे. तर उद्या सकाळी तुम्हाला दाखवते मी कसं झालं आणि कसं नाही ते. आता फॅनखालीच ठेवणार आहे. तर रात्रभर ताट आपलं फॅनखालीच ठेवलेलं होतं मी. आता दुसरा दिवस निघालेला आहे, दुसरी सकाळ. तर आता हे थोडंसं कडक झालेलं आहे. आता आपण चमच्याने सर्व असं काढून घ्यायचं आहे, एवढंही जास्तही कडक झालेलं नाही. आणि परत आपल्याला दिवसभर हे पंख्याखालीच ठेवायचं आहे, फॅनखाली. ते छान असे करून घेते पूर्ण. आणि पूर्ण आता आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे, दोन तीन दिवस तरी लागतील कोरडं होण्यासाठी पूर्ण. छान असं पातळ थर करून घेते मी, म्हणजे लवकर कोरडं होऊन जाईल. या पद्धतीने करून घ्यायचं आहे. सर्व पसरून घेते एकाच प्लेटमध्ये आणि फॅन खालीच ठेवायचं आहे आपल्याला. ह्या पद्धतीने सर्व करून घेत आहे. एकदम असा पातळ थर करत आहे. आणि आता परत आपल्याला हे दिवसभर फॅनखालीच ठेवायचं आहे आणि रात्री परत एकदा मी असंच हे करून घेणार आहे. तर कोरडं झाल्यावरच तुम्हाला आता मी दाखवते हे. तर आज पाच दिवस झालेले आहे आणि पाच दिवसानंतर हे असं छान कोरडं झालेलं आहे. लिंबाचा रस पूर्ण साखरेला कोटिंग झालेला आहे. आणि पाच दिवस मी दोन्हीच म्हणजे सकाळ संध्याकाळ असं आठ ते दहा तासांनंतर असं फिरवत राहिलेली होते, त्यामुळे जास्त ताटाला चिटकलेलं नाही. आणि जर आपण जर हे फिरवलं नाही तर ते ताटाला चिटकून बसतं साखर असल्यामुळे. तर एकदम छान असं कोरडं झालेलं आहे, अजिबात ओलसरपणा काहीही राहिलेला नाही यामध्ये. तर आता आपल्याला याची मिक्सरमध्ये पावडर करून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये थोडं थोडं टाकायचं आहे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि पावडर करून घ्यायची आहे. तर चला आता आपण याची पावडर करून घेऊया. पावडर करण्याआधी आपल्याला यामध्ये घालायचं आहे मीठ. तर मी काळं मीठ घेतलेलं आहे आणि काळं मीठ मी दोन चमचे घालत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे मीठ तुम्ही घालू शकता. यामध्ये साधं मीठ घातलं तरी चालेल आणि सेंधव मीठ घातलं तरीही चालेल. तर इथे दोन चमचे मीठ घेतलेलं आहे मी. आता आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे, तर पावडर करून घेऊया आपण. तर इथे मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे मी आणि छान स्वच्छ धुवून आणि कोरडं करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं टाकून पावडर करून घ्यायची आहे आणि एकाच वेळेस आपल्याला जास्त वेळ फिरवत बसायचं नाही, थोडं थांबून थांबून फिरवायचं, म्हणजे जास्त गरमही नाही झालेलं पाहिजे ते, त्यामुळं जास्त फिरवायचं नाही मिक्सर, थोडं थोडं फिरवायचं. तर ह्या पद्धतीने थोडं थोडं टाकून मी पावडर करून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने आपली पावडर झालेली आहे, बघू शकता छान अशी बारीक झालेली आहे मस्त. आता एका भांड्यामध्ये मी पावडर काढून घेते आणि सर्व पावडर करते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर इथे आपली सर्व पावडर रेडी झालेली आहे करून, बघू शकता खूप छान झालेली आहे. तर बघू शकता किती झटपट आपली पावडर रेडी झालेली आहे आणि तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. आता सध्या मार्च महिना चालू आहे तर लिंब सध्या स्वस्त आहेत, नंतर एप्रिल मेमध्ये ऊन जास्त पडतं आणि लिंबही खूप महाग होतात. तर तुम्ही आत्ता लगेच लिंब आणून घ्या आणि ह्या ह्या पद्धतीने लिंबू पावडर नक्की करून बघा. तर चला आता आपण एका बरणीमध्ये आता ही पावडर भरून घेणार आहोत. तर इथे एक काचेची बरणी घेतलेली आहे, आहे मी आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि एकदम कोरडी करून घेतलेली आहे. तर यामध्ये आपण पावडर भरून घेणार आहोत. चला आता आपण पावडर भरूया आणि बरणी कोरडीच असावी, ओला अजिबात नसावा, चम्मचसुद्धा ओला नसलेला पाहिजेत, नाहीतर पावडर खराब होते. आणि छान एक ते दीड वर्ष ही पावडर तुम्ही स्टोअर करू शकता, काही होत नाही, फक्त ओलं काही त्यामध्ये जाऊ द्यायचं नाही. चम्मचसुद्धा कोरडाच वापरायचा आहे आपल्याला पावडर घेताना, छान वर्षभर टिकते मग. आणि ज्यावेळेस आपण लिंबू लिंबूचं पाणी करतो आणि साखरमध्ये मिक्स करतो त्यावेळेस ते आपल्याला घरातच सुकू द्यायचं आहे फॅनखाली, बाहेर अजिबात सुकवायचं नाही. बाहेर सुकवल्यामुळे काय होतं, ते सुकत तर नाही पण त्याला पाणी सुटतं, त्यामुळे फॅनखालीच सुकवायचं आहे. फॅनखालीच सुकवलं होतं ते चार पाच दिवस आणि पाच दिवसच लागतात त्याला बरोबर. पाच दिवसाच्या कमी ते अजिबात सुकतही नाही, पाच दिवसानंतरच ते छान व्यवस्थित सुकतं. तर आपल्याला बरोबर पाच दिवस लागलेले होते सुक सुकण्यासाठी. तर बारा ते तेरा लिंबामध्ये बघू शकता तुम्ही किती मोठी पावडर झालेली आहे. तर आता आपण या बरणीला झाकण लावून बाजूला ठेवूया.
तर चला आता आपण लिंबाचं सरबत कसं बनवायचं आहे ते बघणार आहोत. तर इथे दोन काचेचे ग्लास घेतलेले आहे मी. त्यामध्ये आपल्याला फक्त एक एक चम्मच पावडर घालायची आहे. यामध्ये एक चम्मच आणि त्या दुसऱ्या ग्लासमध्ये एक चम्मच पावडर घालायची आहे. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. पाणी घालूया. तर बघू शकता शून्य मिनिटात आपलं सरबत रेडी झालेलं आहे. उन्हातून बाहेरून आल्याबरोबर आपल्याला काही करायचं नाही, फक्त एक चमचा पावडर घ्यायची आहे आणि त्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे आणि आपलं लिंबू सरबत रेडी आहे. तर कसं वाटलं तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.